चहा घेणार तर मला जितका जमेल ते तितका तर मी चहा टाळत असते बरं का संध्याकाळचा, पण कधी तरी बाय चान्स पंधरा दिवसातून एकदा असा मूड होतो मला चहाचा. काय करायचं, सवय लागलेली जात नाही ना, तरी खूप कमी केलाय बरं का. हॅलो मंडळी, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षा राणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर खरं तर अंधार पडायला लागलेला आहे आणि मी चालली शेतामध्ये. विषय असा आहे, डोक्यावर काय आहे ते तुम्हाला लवकर दाखवणार नाही आता, शेतात जाईपर्यंत, शेतात गेल्यावरच दाखवीन. गप्पा मारत बसली ती लईच वेळ गेला गप्पांमध्ये आणि लक्षातच आलं नाही वेळ गेलेला. तर आज जर ही नाही काम केलं ना मी तर उद्या अवघड होऊन बसणार आहे. उद्या जे काम करायचं आहे शेतात त्या कामाचं अवघड होऊन बसणार आहे. म्हणून मग आता दिवस मावळताना का होईना पण मला जाणं गरजेचं आहे, म्हणून मी चालली. पण जाऊ द्या, सांगूनच टाकते. ड्रम डोक्यावर घेऊन चालली, दिसत नाही ड्रम.
चला आता मी
<laughs> नाही, मी मला वाटलं होतं की सरप्राईज ठेवावं, पण जाऊ द्या, शेतात जाईपर्यंत एवढं झाकून राहणार नाही ड्रम. तर चालली शेतात ड्रम भरून ठेवायला. उद्या मकावर तणनाशक फवारायचे आणि उडदावर पण मवाचं औषध आणलेलं आहे ते फवारायचे. तर उद्या बुधवार आहे, आता सध्याला दिवसाची लाईट चालू आहे आणि उद्यापासून रात्रपाळीची लाईट चालू होणार आहे. मग आज भरून ठेवलं तर उद्या दिवसभर काम होईल, आणि नाही आज ड्रम भरून ठेवला तर हॉर्न वाजवत चाललेत, नाही आज भरून ठेवला तर उद्याच्या कामाचा घोटाळा होईल. म्हणून मग आत्ता चालली मी. आज रात्री दहा वाजेपर्यंतच दिवस पाळीची लाईट आहे. तर चला आता भेटूया शेतात गेल्यानंतरच.
थोडा बारका दिसतो ही ह्यात थोडा मोठा.
तर इथलं कडकोपऱ्याचं गवत काढायचं राहिलेलं आहे अजून. आली मी उडदाच्या शेतामध्ये, खालच्या तालीत पण उडीद आहे तिकडं. आणि इथलं कोपऱ्याचं म्हणजे जी बायकांना उरकलेलं नव्हतं सुट्टीच्या टायमाला सोडून गेलेल्या, ते खुरपायचं राहिलेलं ते तसंच राहिले, घरीच गुंतून पडलेले दिवस झालं. आणि आता ही औषध फवारल्यावर तरी सुधारलं तर सुधारलं उडीद, बघूया आता काय होईल ते जाईल. तर उद्या फवारायचं औषध. हे बघ कसं मावा पडलाय, yok शेंगा यायला लागलेत अगं खरंच. yok yok
हो, आले आले बारके बारके.
उडीद फवारायला उशीर झाला. सुनबाई एक म्हणत होती आता शेंगा लागल्यावर फवारता होय. मला वाटायचं फक्त फुलंच लागलेत, पण शेंगा पण लागलेत चांगले. फवारल्यावर त्याला टवटवी आली तर आली. आता थोडा फवारायला उशीर झालाय, पण असू दे आता काय,
बारके पोरं.
आता नाही उद्या.
असंच होतंय आमचं कामांचं नियोजन लावता लावता जरा उशीर होतो आमच्याकडून. तर असो, अजून काय बाई लोकांची खुरपानच चालू आहेत. तसं आमचं खुरपान झालेलं आहे, कडकोपऱ्याचं गवत काढायचं राहिलेलं आहे. आणि उद्याचे दिवस आहे मला घरचा गोंधळ कामाचा. मग परवा दिवशीपासून परत रानातल्या कामाला मी मोकळी झाली. तर मोबाईल हलतोय बरं का, पण घ्या आता ॲडजस्ट करून एक सेल्फी घेऊ काय. तर उडदाच्या शेतामध्ये नाही भरून ठेवायचं आहे ड्रम, मकावर पण औषध फवारायचे. मग वर मकाकडे चालली आता,
राणा इकडे बघा.
लय कुठं नाही माझ्या मागं. हां बघ की, त्यांनी औषध फवारलं होतं, आम्ही उशीर केला औषध फवारायला. तर चला, मकावर तणनाशक, वरच्या रानातली तुरीच्या रानातली मका जी होती ना त्या मकावर तणनाशक फवारायचे आणि आळीनाशक, आणि मग खाली उडदावर फवारायचे. तर मला बोलले चौधरी साहेब वरच ड्रम भरून ठेव, वरून खाली पाणी आणता येईल पण खालून वर न्यायचं अवघड आहे, ओझं घेऊन येता येत नाही ना इकडं म्हणून. तर पोहोचलेलो आहे. मका बघा कसली, काय खत पाणी न घालता असली मका आली, छान आली मका.
हम्म आपण आता केवढी होती.
हम्म इथली पण मस्त हल्ली, इकडची पण, इकडची जरा पिवळी झाली होती पण ती युरिया टाकल्यावर ह्याच्यावर मस्त हल्ली. पाईप कुठपर्यंत पुरल आता काय माहिती. रोग आलं बघ. पाईप निघल का नाही काय माहिती आता मला, किल्ल्या आणल्या नाहीत मी. तर चला पाईप आणते खालचा, जोडून ठेवलेला असेल चौधरी साहेबांनी आता तो पाईप, किल्ल्या बी आणल्या नाहीत, जोडून ठेवलेला असला तर किल्ल्या आणायला घरी जावं लागणार आहे. हा
इथं इकडं असं खाली
तुमच्या गेल्या वेळेला तुझ्या मामाकडनंच आणल्या होत्या, तिथे लिंबापाशी ठेवलेल्या होत्या त्यांनी, पण आता आपण शोधायचे कुठं जाऊन,
तिथं असं लिंबा खाली असं मोठं
विचारू काय जाऊन फोन करून त्याला.
इथं
तर हा इकडं पाईप आणि इकडं साकेट पण ठेवलेलं आहे ह्याचं. तर चला फोन करायची काही गरज पडली नाही, आता हा पाईप घेऊन जाऊया आपण.
पहिले माप घेऊन बघते. आई ड्रम लय लांब ठेवावं लागतोय. अंधार पडायच्या आधी पटापट जोडून घ्यायचंय. ए
लागला अंधार पडाय.
अंधार पडला बरं का. पाईप तर जोडून घेतलाय, आता मोटर चालू करायची आणि ड्रम भरून ठेवायचंय.
आता का?
हो Okay done, okay done. तर चला पाईप जोडून झालेला आहे, मोटर चालू करायला चालली मी आता. मोटर चालू केली आणि ड्रम तेवढा भरून ठेवला की कामच ओके.
दिवसभर माझ्या लक्षातच नव्हतं खरं सांगायला गेलं तर, आणि आता माझ्या लक्षात आलं म्हणून आता ही दिवस मावळताना अंधार पडायच्या वेळेला धावपळ चालू आहे माझी. तर इथूनच मधनच जाते आता कडवळातनं. तू राहा इथंच उभी, थांब. हिला बो सोबत आणली नातीला, म्हणलं चल जरा अंधार बिंधार, म्हणजे भीती नाही वाटत मला तशी शेतामध्ये, पण मोटर चालू झाली का नाही झाली का पाईप आणायला हे असं म्हणजे एखादं दुसरं जोडीला असलं कुणी म्हणजे बरं असतं ना, म्हणून मग तिला म्हणलं चल, म्हणून तिला घेऊन आली होती. तर आलेली मी विहिरीजवळ फास्ट तुमच्याबरोबर बोलत बोलत एका मिनिटात तेवढ्या अंतरावरून आली. कुठं उभी ती दिसत नाही आता. तर मोटर चालू करते. तर आपलं मिशन फेल, मला मोटर चालू होत नाही. चौधरी साहेबांना विचारून बघते फोन करून, मोटर चालू होई नाही काय करू. मग आल्यावर यावं लागेल त्यांना, यायला उशीर होणार आहे बोललेत. बघूया आता, फोन केल्याशिवाय इलाज नाही. तर मंडळी झालेली मोटर चालू आपली आणि मी आता पळत सुटलेली. चौधरी साहेबांनी सांगितलं काय काय करायचं ते मी केलं. आणि काय झालं, पाईप निसटला व्हय? निघू दे निघू दे, आले मी, थांब. तर आता चालली मी पळत, पाईप निसटला की जोडलेला आम्ही. आ फास्ट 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 बसवला व्हय. Very good very good. ड्रमात पडते का पाणी? पाईप वरनं बी खाली पडलाय तिकडून. बिचारी पाईप धरून बसली आणि हे बघा इकडे पाईप पडला खाली. <laughs> धरून ठेव तसंच. आले मी. हा जायला लागलं ड्रमात पाणी, पण माझा चिखलात पाय भरला की. सोड भर निसटतंय का आता?
हम्म. हा.
<laughs> नाही निसटत, पण पाणी लय उडतंय. ती पॅक बसला नव्हता पाईप माझ्याकडून. चला बंद करायला जाते मोटर आता. कोणाची गाडी आली वरून?
गाजर
गाडीच आहे की.
येऊन बघा.
चला म चला खाली बंद पर करूया.
आणि
भरते ती मनाने. चल
थोडं रानातलं थांबलं की अवघडच आहे पण.
मग <laughs> जपून या. दसकाट पायात घुसते मग. दसकाट हे राहणार म्हणून तुला मगाशी म्हणलं थांब.
आ दसकटातलं ह्या पायात चालायला, ह्या रानातले दसकट आहेत कडवाळाची, चालायला येत नाही. कडवळ कापायचं होतं पण आधी मोटर बंद करू द्या, नंतर बोलू. आवाज येतोय का? <laughs> ओके, कामच टाकाटक बिनगोर झालं उद्याचं. तर कडवळ कापायचं होतं, लवकरच यायचं होतं मला, नंतर गप्पा मारत बसली मी, यायचं कॅन्सल झाल्यावर, पण परत अजून फोन आला जा म्हणून. तर विषय असा आहे, कडवळ कापायचं होतं म्हणून मी लवकर निघाली होती घरून. बायका आल्या होत्या दोघी जणी बसायला घरी, तर मी म्हणलं त्यांना तुम्ही बसायला आलायत खरं, पण मला आता रानात जायचंय, मला काम आहे महत्त्वाचं लय. आणि तेवढ्या चौधरी साहेबांचा आला फोन, इकडून चल. आणि चौधरी साहेबांचा फोन आला, चौधरी साहेबांना म्हटलं कडवळ काय कापलं नाही, कडवळ बी कापते आणि ड्रम पण भरून ठेवते. तर चौधरी साहेब बोलले मला यायला उशीर होणार आहे, अण्णांनी मळ्यात गवत काढून ठेवलेले, तर ते गवतच आणूया गुरांना टाकायला आणि कडवळाचं उद्या बघू, आता फक्त जा आणि ड्रम भरून ये. म्हणून मग थोडा उशीर झाला, बोलत बसलो ती जरा जास्तच उशीर झाला, अंधार पडला. तर असो, महत्त्वाचं काम होतं ते झालेलं आहे आपलं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला पण विसरू नका. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.